शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ नांदेड जिल्ह्यातील शेतकरी उतरणार रस्त्यावर. हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी बैठक घेऊन घोषणाबाजी करत शक्तीपीठ महामार्गाला दिले समर्थन. जानेवारी 27 रोजी करणार आंदोलन. वर्धा ते गोवा असा शक्तीपीठ महामार्ग होणार आहे. या महामार्गात 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जाणार आहेत. परंतु या महामार्गाला अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला तर अनेक शेतकरी आता या महामार्गाच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरण्याची तयारी दर्शवली आहे. नांदेड जिल्ह्यात देखील या महामार्गाच्या विरोधात आणि समर्थनार्थ असे शेतकऱ्यांचे दोन गट पडले आहेत. येणाऱ्या जानेवारी 24 रोजी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या एका गटाचे आंदोलन होणार आहे, तर याच महामार्गाच्या समर्थनार्थ दुसऱ्या शेतकरी गटाचे जानेवारी 27 रोजी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आंदोलन होणार आहे. आज शेतकऱ्यांनी नांदेडच्या हदगाव तालुक्यात शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ बैठक घेतली आहे. महामार्गाच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करत सरकारच्या निर्णयाला पाठिंबा दिला आहे.
शेतकऱ्यामध्ये काही स्वयंघोषित नेते मंडळी यांनी या शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवला आहे. राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी जर शक्तीपीठ महामार्ग झाला तर त्याने असे दर्शवले आहे की मराठवाड्याचे सगळे चित्र बदलून जाईल. जर मराठवाड्याचा विकास होत असेल तर या महामार्गाला आमची शेतकऱ्याची कोणताही विरोध नसून फक्त आमच्या शेतकऱ्यांचा हेच सांगणं आहे की योग्य मोबदला देऊन महामार्ग त्वरित करावा आणि पुढच्या महिन्यात भूमी अधिग्रहण सुरू करावे, एवढी आम्ही मागणी करण्यासाठी आता शेतकरी जमलो.
चांगली गोष्ट आहे. फक्त आमचं एवढंच आहे मुख्यमंत्री साहेबांनी निवेदन की बाबा आमचा जे शेतकऱ्यांचा मोबदला जे आहे ते मोबदला साहेबांनी आम्हाला द्यावा, मुख्यमंत्री साहेबांनी चांगल्या प्रकारे मोबदला द्यावा, बाकी आमची कुठली अडचण नाही.
आमची एकच मागणी आहे की शक्तीपीठ झालाच पाहिजे आणि फक्त आमचा प्रश्न एवढाच आहे की मोबदला चांगल्या प्रकारे द्यावा आणि शेतकऱ्याचं समाधान चांगल्या प्रकारे व्हावं.
शक्तीपीठ महामार्गाचा फायदा म्हणजे <clears throat> दळणवळणाची व्यवस्था होईल आणि एक भरपूर लोकांना यामध्ये रोजगार मिळून जाईल आणि जे समृद्धी महामार्गामुळे भरपूर शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांचा जो भरभराट झाला त्याच्यापेक्षा दुपटीनं हा महामार्ग त्यांच्यापेक्षा जो लांबीला जास्त आहे आणि त्यांचं ते रुंद मोठा पण आहे, तर त्यामुळं शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा होईल आणि व्यापारी वर्गाचा सुद्धा फायदा होईल आणि रोजगार पण मिळणार आहे.
शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, शेतकऱ्यांच्या शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, शेतकऱ्यांच्या शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या शक्तीपीठ महामार्ग.